बौद्ध समाजाच्या उमेदवाराला shirdi लोकसभा मतदारसंघात उमेदवारी द्या, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकू असा इशारा सुमेध गायकवाड यांनी दिलाय. अहमदनगरमधील shirdi लोकसभा मतदारसंघात बौद्ध समाजाच्या उमेदवाराला कुठल्याही पक्षानं लोकसभेची उमेदवारी दिली नाहीये आणि shirdi लोकसभा आरक्षणाची ही शेवटची पंचवार्षिक निवडणूक असून किमान आता तरी संख्येनं सर्वात जास्त असलेल्या बौद्ध समाजाला संधी मिळावी ही समाजाची भावना आहे, अन्यथा त्याचा परिणाम शिर्डीसह नगर दक्षिण लोकसभेवर देखील होणार आहे. मतदानावर बौद्ध समाज दोन्ही मतदारसंघात बहिष्कार टाकणार असा निर्णय घेणार असल्याचं समाजाच्या वतीने झालेल्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय. यावेळी समस्त आंबेडकर चळवळीतील विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यंदाच्या shirdi लोकसभा मतदारसंघात बौद्ध समाजातील उमेदवाराला उमेदवारी देण्याची मागणी केली. यावेळी कवाडे गटाचे सुमेध गायकवाड, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे Suresh Bansode, Republican Party of इंडियाचे रोहित आव्हाड, congress चे सुनील क्षेत्रे, आरपीआय आठवले गटाचे Kiran Dabhade, Bhimshakti Sanjay Jagtap, all India Panther सेनेचे योगेश थोरात, रिपब्लिकन सेना मेहेर कांबळे, अविनाश भोसले, विवेक भिंगारदिवे, पोपट जाधव, समीर भिंगारदिवे, नितीन कसबेकर आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना सुमेध गायकवाड म्हणाले, shirdi लोकसभा मतदारसंघात या अगोदर फक्त समाज सोडून इतरांना उमेदवारी दिली आहे. एक प्रकारे या समाजावर अन्याय केलाय. रामदास आठवले यांना एकदा उमेदवारी दिली, पण त्यांना याच मतदारसंघात पाडण्यात आलं असा आरोपही यावेळी करण्यात आला. राज्यात पाच लोकसभा मतदारसंघ हे राखीव आहे. राखीव जागेवर कोणीही बौद्ध समाजाच्या लोकांना उमेदवारी देत नाही, म्हणून आता आम्ही या पाचही मतदारसंघात निर्णायक भूमिका घेणार असल्याचं सांगण्यात आलं. राज्यातील महाविकास आघाडी अथवा महायुती असो, यांनी उमेदवारी देताना बौद्ध समाजाच्या माणसाला उमेदवारी द्यावी, अन्यथा shirdi लोकसभा मतदारसंघात आमचे अडीच लाख मतदार आहेत, तर अशा प्रकारे आमच्याकडे नगर मतदारसंघातही तेवढेच मतदार आहे, त्याचाही विचार इतरांनी करावा आणि जर या ठिकाणी बौद्ध समाजाचा उमेदवार न दिल्यास आम्ही निवडणुकीवर बहिष्कार घालू किंवा नोटा बटनाचा वापर करू असा इशारा गायकवाड यांनी दिलाय. तर राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे म्हणाले, बौद्ध समाज हा कधीच कोणावर अन्याय करत नाही. आम्ही सर्वांना सोबत घेऊन काम करत असतो. कुठल्याही इतर समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात बौद्ध समाज प्रथम रस्त्यावर उतरतो. या निवडणुकीत आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यामुळे उमेदवारी देताना बौद्ध समाजाच्या उमेदवाराचा विचार व्हावा अशी त्यांनी मागणी केली.
आज अहमदनगर शहरामध्ये आंबेडकरी समाजाच्या वतीने, बौद्ध समाजाच्या वतीने व रिपब्लिकन चळवळीतील सर्व गट गटातटांच्या वतीने सुरेश भाऊ बनसोडे असतील, सुनीलराव क्षेत्रे असतील, किरण दाभाडे असतील, रोहित आव्हाड असतील, संजय जगताप असतील, पोपटराव जाधव वगैरे, नितीन कसबेकर या सर्व नेत्यांच्या आम्ही मदतीने आज एक प्रेस घेतली. आमची भावना अशी की shirdi लोकसभा मतदारसंघ हा गेल्या पंधरा वर्षापासून राखीव मतदारसंघ आहे आणि त्या राखीव मतदारसंघामध्ये एकदाच फक्त रामदास आठवलेंना बौद्ध उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी दिली व त्यांनाही त्या ठिकाणी पाडण्यात आलं. आमची अशी मागणी आहे की त्या ठिकाणी बौद्ध उमेदवार देऊन मग त्या ठिकाणी उत्कर्ष रुपवते असतील किंवा अन्य कुणी उमेदवार असतील त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देऊन एक बौद्ध समाजाचं निर्णायक मतदान आहे. त्या ठिकाणी दीड लाख ते पावणे दोन दोन लाखापर्यंत त्या ठिकाणी मतदान आहे की या महाविकास आघाडीला किंवा महायुतीला यांना असं वाटतं की फक्त बौद्ध समाजाचे नेते चालतात, बौद्ध समाजाचे कार्यकर्ते चालतात, बौद्ध समाजाचा निळा झेंडा चालतो आणि या ज्या बाबासाहेबांनी संविधानिक धर्माचा, या बौद्ध धर्माचा बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा धर्म दिला, या धर्माच्या आधाराचा माणूस त्या या दोन्ही यांना चालत नाही. ही एक खंत आमच्या आंबेडकरी चळवळीच्या आणि बौद्ध समाजाच्या मनामध्ये. म्हणून आमची अशी विनंती आहे की जर तुम्ही शिर्डीमध्ये बौद्ध समाजाचा उमेदवार दिला नाही तर दक्षिणेमध्ये तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील, असा इशारा आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने देतो. मग महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, आमचा बौद्ध समाजाचा उमेदवार जर नसेल तर आम्ही कोणाचंही या ठिकाणी काम करणार नाही. एक तर आम्ही नोटाचं बटन दाबू किंवा निवडणुकीवर बहिष्कार टाकू किंवा एखादा बौद्ध समाजातील उमेदवार त्या ठिकाणी उभा करून बौद्ध समाजाचा उमेदवार चालू, असा आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने सर्वांसमोर आपल्याला सांगण्यात येतो.
आज या ठिकाणी आंबेडकरी समाजाच्या वतीने shirdi लोकसभा मतदारसंघ आणि दक्षिण अहमदनगर दक्षिण मतदारसंघ, shirdi लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ असून तेथे बौद्ध उमेदवार देण्यात यावा, अन्यथा बौद्ध उमेदवार जर दिला नाही तर आम्ही सर्व समाजाच्या वतीने मतदानावर बहिष्कार किंवा नोटाचं बटन दाबून आमचा निषेध व्यक्त करणार आहे. गेल्या वारंवार आम्हाला युती असो आघाडी असो यांनी बौद्ध समाजावर अन्यायच केलेला आहे. आत्तापर्यंत एकही बौद्ध पंधरा वर्षात राखीव मतदारसंघ झाल्यापासून आत्तापर्यंत एकही बौद्ध उमेदवाराला त्यांनी संधी दिली नाही. त्याच्याबद्दल मी दोन्ही युतीचे आणि आघाडीचे सुद्धा निषेध करतो आणि त्यांनी जर बौद्ध उमेदवार दिला नाही तर आम्ही दक्षिणेत सुद्धा आमची बौद्धांची काय ताकद आहे ही दाखवून देऊ, एवढंच बोलतो.
maharashtra मध्ये ज्या ज्या ठिकाणी राखीव जागा आहेत त्या ठिकाणी सर्व पक्षांनी विचार करावा, कारण की आम्ही दक्षिण आणि उत्तर नगर या ठिकाणी आम्ही बौद्ध समाजाने ठरवलेलं आहे. तर तुम्ही आमच्यावर जर असंच अन्याय अत्याचार जर कायमचाच ठेवला, आम्हाला उमेदवारीपासून वंचित ठेवायचं, आमच्या फक्त तुम्हाला मतं चालतात, आमचे कार्यकर्ते चालतात, आमच्या मरा कार्यकर्त्यांचे भाषणं चालतात, फक्त एखाद्या एक दोन चार गाड्या द्यायच्या कार्यकर्त्यांना, त्यांना फिरवायचं, त्यांना चहा पाण्याला पैसे द्यायचे. आता ती वेळ राहिलेली नाही आहे. कार्यकर्ता सक्षम झालेले आहेत. जोपर्यंत तुम्ही उमेदवार देत नसतील बौद्धांचा तर तुम्हाला आम्ही कधीच म्हणजे मला नाही वाटत का आमचा समाज तुम्हाला तुमच्या पुढं जाईल आणि तुमचे कामं करतील काही. तुमच्या नगर दक्षिणमध्ये दक्षिणेला भोगावं लागेल <clears throat> आणि उत्तरेकडे तुम्हाला भोगावं लागणार आहे. मला वाटतं दोन्ही सीटं पाडणार आहे. आता सुमितदादांनी जे सांगितलं आहे का आम्ही समाजाचा उमेदवार देऊ त्या ठिकाणी, ही जर तुम्ही आज जर आज वेळ गेलेली नाही, अजून अजून डिक्लेरेशन झालेलं नाही उत्तरेचं, त्या उत्तरे ठिकाणी बौद्धांचा उमेदवार द्यावा. आम्ही तुम्हाला आम्ही बौद्ध समाजाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. नाही तर आम्ही जे आहे नोटा किंवा आम्ही बहिष्कार टाकू त्या ठिकाणी.
आज या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं हे सांगणं आहे की जे आमचे राखीव मतदारसंघ shirdi असो किंवा maharashtra तले जे पाच मतदारसंघ आहेत तिथं जर बौद्ध समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी नाही दिली तर आम्ही पूर्ण maharashtra त आपल्या माध्यमातून सांगतोय की सर्वच जे पाच राखीव मतदारसंघ आहेत तेथील कार्यकर्त्यांनी मागणी करण्यात यावी की बौद्ध समाजाला उमेदवारी द्यावी, नाही दिली तर आम्ही पूर्ण निवडणुकीवर बहिष्कार टाकू.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.